विठ्ठलाचं दर्शन, मन भरून अनुभवलेले ते क्षण, समाधानी चेहरे, भक्तिरसाने डोळा आलेलं पाणी आणि पुन्हा मुखी हरिनाम.
विठूचा गजर,
भक्तांची चंद्रभागा पुन्हा अध्यात्माकडून कर्तव्याकडे वाहू लागते. तेव्हा स्वच्छतेचं कर्तव्य चोख पार पाडणारी माऊलीची रूपं पुन्हा या परतवारीच्या मागून चालू लागतात. दर्शनानं प्रसन्न झालेली मनं अस्वच्छतेनं अप्रसन्न होणार नाहीत याची काळजी घेतात. परतवारीला सुद्धा तितकीच स्वच्छता असावी म्हणून झटत राहतात.
मी पंढरी
परतवारी यांच्यामुळेच निर्मळ पवित्र भासते. परतवारी यांच्यामुळेच निर्मळ पवित्र भासते. असं वाटतं विठू माऊली अठ्ठावीस युगे विटेवर उभा नसतो, तो अशा स्वच्छता दूतांच्या रूपानं भक्तांमध्ये येत राहतो, आपली वाट सुखकर करण्यासाठी, आपला प्रवास स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी. आणि मग लक्षात येतं की विठू माऊली विटेवर नाही, वाटेवर असतो आपल्या सोबत.